उभा करायचे डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा काय बोलतो हे करायला पाहिजे ना डाटा घेऊन सगळा म्हणतो मी पुरा पंचवीस उमेदवाराचा डाटा आहे का राजकीय ज्ञान तर पाहिजे ना दुसऱ्याच्या कोलत्या खात्या काही बोलतो का की ही पंचवीस उमेदवाराचा पुरा डाटा नाही म्हणतो मी पुरा तुमच्या हट्टापायी आणि तुम्हाला स्वार्थ तुमचं लोकसभेत नाव यावं या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचा वाटप करत नाही हे ये पोर येऊच रात्र नाही करत ते डोंगरदार रायगडापासून त्या टोकापर्यंत लढते असं जाती हराव म्हणून नाही मी माझी जात हरू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे बाकीचा निर्णय समाजाचा तुम्ही पंचसोभा करा नाही बीड हजार करा तुम्ही असं देखील म्हटले की बॉन्ड लिहून घ्या जो सगळे सोयऱ्याच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा मग आता शेवटी समाजाला काहीतरी पाहिजे का नाही आम्ही कुणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे पाहिले होत का असं धरायला कुणी आमच्यामुळे आलाय तू म्हणून शिक्कच मारायचं काम होतं फुकवाट मार आमचं श्रीमंत पोहर तुझं होणार आमच्या पोहरांचं वाटलं का तो धराला आहे का कुणी आता मराठीला म्हणाल तुम्हाला तुला मत आहे मग कोणी असू तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही ही निवडणूक समाजाच्या जीवावर त्यांनी कुणीही ठरवावा कुणीही द्यावा आणि कुणी करा फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा सगळ्या सोहऱ्यांच्या तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही नाही मी माझ्या जातीचे राकडांमुळे नाही तुम्ही जर गावावर पद पोहोच देत नाही आणि त्यांना जर मतच पडली नाही तर उद्या जातीचं वाकळ होईल आणि ते मी उलट्याकडून बोलत नाही समाजाला ज्याचं वाकळ करायचे ते बिन करू शकतो थंडी त्यांच्या जातात मतदान त्यांच्या हातात येईल तुमचं पुढच्याक्रांत वाटोळ करण्याच होतं मी काय वाटोळ करा पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचलोच नाही तिथे उमेदवार द्यायचे आणि त्या पोहळ्यानं जर कमी मतदान पडले तर मग ते बघा ही तापत यायची बघा हे मराठीत जायचे कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयार उतरला तरच म्हणून जिंकून ते जिंकत नाही राजकारण हा भाग वेगळा आहे समाजकारणाकडे वेळ विधानसभेच्या तुम्ही समाजाला सुद्धा सांगितले विधानसभेच्या सुद्धा त्याबद्दल तयारी तयार करणार म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आता वेळ का मी म्हणत ना काय याच्यामध्ये दाट्यामध्ये मला तसं मान्याची वेळ दिली आणि सगळी सारी अंमलबजावणी दिलीच नाही मी काय बोलतो ते पण दाटव राजकारण माझा मार्ग नाही पिंड नाही मी कधी राजकारणात जाणार कधी पण कधीच तर जसं मला आता मार्गदर्शन माहित होतं तस सरकारचा डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हनून पाडणार म्हणजे पाडणार आता सहा महिन्या नाही दिलं लागत आहे जाऊन या घरी तुमचे पोरं जाऊ दे देणार आहे साधा आणि सोपाविषयी आता बदला घ्या अन्यायाचा बदला घ्या आपल्या आईवरती वय त्याच्यावर बदला घ्या लोकांनी केसेस झाल्या तुमचा जीव याच्या माध्यमातून बदल लागल्या कायदा थोडे जाणार समाज ठरवणारे काय मागचंही समाजाने ठरवलं समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या मग आपण त्या करायला गेलो परंतु जे व्हायला पाहिजे तो सहा सात दिवसात ते झालं नाही आणि सगळ्यांना मान्य कारण ही सोपी गोष्ट नाही याच्यावरती निर्णय घेणं माझ्या झाली नाही मग जर मला काही वेगळं वाटलं असतं हे पुरा डाटा पाक काय तरी समाजाला दुसरं सांगतो शिकव त्याला कर हे सांगत समाज ज्याला करायचंय त्याला करा माझा कुठंच फोन जाणार नाही आणि निवडणुकीच्या काळात कुणी दाखवून द्यायचं मला मी आमच्या करण तर त्याला करणं कोण समाजाने एक दुर्घटना ठेवायची मी नाही नव्हत मी साधा माणूस मी सामान्य मी साधा माणूस आहे मी काय मुलं बिराजकारणी नाही मी साधा माणूस आहे माझ्या गोड गैर समाजासाठी होते माझ्या पिंड याला लहास मिळून मी माझं आयुष्य खर्च लागले या लारा छान मिळून घ्यायचे महापुरात जिल्हाची बाजी लावलेली मी या लाराचे मिळून घ्यायचे हे सोपं आहे त्याच्यामुळे राजकारण मार्ग नाही काय नाही पण त्यांचे जिरवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे म्हणून जर आता उरतो तर पुढे करा पुढे जाऊ यांना दर कामा शंभर टक्के होता आतापासून कामाला लागा आता तुम्ही उल उमेदवार देणं हे राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं नाही <laughs> <laughs> आमचं की निवडणुकीतून त्यांना तरी फायदेच नाही केले तरी नाही आमचे होणार आहे कारण रामाची आरक्षण न दिलेली मार दिलेला आमच्या आईला मार दिलेला आमच्या केसेस झालेला आहे कोणीतरी ते म्हणून काय या पक्ष करायचे होते ते कोणते घडायचे ते होत सोळा टक्के घातला आमचं आमच्या वाट्याला पुढेच नीट नाही आलं सगळ्या आमच्या पोराच्या मुळावर बसून आमच्या जाणार आहे पुरे पण आता म्हणून कुठेतरी शक्ती दाखवणं गरजेचं झटका दाखवणं गरजेचं आहे मराठी शंभर टाकेला गरजेचं नसतो माझ्या बघा उलट त्यांना हि हो रोल जास्त राहतात त्यापेक्षा हे नेमकं कोणाला पाहिजे हा रोल सगळ्यात जास्त आहे त्यांना आला तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता उमेदवार दिला हे आमचा उमेदवार हे बाकीचं फोडायचं बाजूला आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणचा मराठी सग माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं हे नेमकं आता कोणचा पाडिजेचा निर्णय लागला उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळतानास काल आज त्यांना वेळ खुलले मोकळे राहिले ना मराठी आता गुथून नाही पडली आता मोकळे कोण आता करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता डोकं लावणार ते प्रचारात मराठी डोकं लावणार आता कोण पाडायचा बराबर मराठ्यांना प्रचारक वेळ नसतं तुला अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला त्यानंतर बरीच टीका झाली मराठा बहुजन मतदान डिवाईड होत्या पक्षाला त्याचा फायदा होईल की भीती वाटली म्हणून तुला उमेदवार काय नाही मी मी कोणाकडे बुधीत नाही बघा मार्जिन राहिले माझ्या चक्राचं गोरगरबांचं वाटण होता कामान या राजकारणाच्या नादा जात या राजकारणाच्या नादा नाय मराठी राजकारणावर तू काही घेतलेला नाहीये त्यांना कोण घेणे केलं ना मी बासण्याच मैदानात उतरत असतो भाषणाच्या म्हणतो उलट उलटच सगळं मग कोणाच एकाच नाही आमचे लोक पोहोचू शकले नाहीत वेळ कमी होता शेवटो मला तरी मान्य एका राज्याचा डाटा आहे म्हणून येत का आणि याच्यावर जर भाजी माझी जात बोलण्याचे सनी एकत्र आहे तिला मातीत मिसळू म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी मिसळतो मा एक का कोणी नसत दुसरा दादा प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांची उमेदवार जाहीर केली उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटर वर तुमचाही फोटो पाठीपाठी मी त्यांना मानतो मी जे बोलतो ते बोलतो त्यांना मानतो त्यांचा शब्द कधी नाही कारण ते खरं बोलते ते आमच्या आंदोलनाचा सुद्धा पाठी मी सांगताना सांगितलं होतं त्यांना ते मान्य म्हटलं आमचा तीस तारखेला निर्णय होणार आहे हो की नाही इकडून सगळ्या गावागावातून रिपोर्ट पोटा आले तर मी टाकते ना मैदानात उतरणार आणि मी ती जोडाजुडी केली तिथे तुम्हाला जरा सांगा मी बरेचसे जुळून ठेवलेली होती मी तसा कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं मला घेतलं राजकारण धालक घेत घेऊन पण आम्हाला वेळ कमी मिळाल्या म्हणून आमचे माणसं पोहोचू शिकले नाही आणि या भारसावर जर भसकून मनाव द्याव मला जर उद्या फचली तर हाताने सगळा पचका सगळा पचका काय म्हणतात ना जुन्या भाषेत रडायला माणूस न राहिला तसं आता तेच घराडाला माणूस नाही राहायचा अशी तयारी आहे ना ते उलट असं हे सोपं नव्हतं लय मोठे होते मी आता ते सांगत होतो मी लय मोठे जुळत होते ते लिहिली बाबा सांगू का मग लिंगायत बांधव आमच्या सोबतच आलता अर्ध धनगर बांधव बी आलता आंबेडकर साहेब तर फुल होते मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते माऊलांना सुद्धा येणार होते पण खोटा बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो मी म्हणलं तेव्हा आपण एकत्र बसू बरोबर करू आपण कमी पडायची गरज नाही पण काय काय ठिकाणी त्यांच्यावर दुसरीकडे युती झालेल्या ते मी बोलतो लगेच म्हणजे असं नाही की ते तयार होते मग करून युती केली असं नको काय काय ठिकाणी त्यांच्या युती काही झालेलं आहे आणि त्या युती आम्हाला काही न पाठणाऱ्या मग हे जे पाच सात समुदायाची मी नावं घेतले त्यांच्याबद्दल बी बोलतो ते माझ्या मराठा समाजाला बी पडणार त्यामुळे जुळ ते लवकर लवकर मग याला म्हणजे दिली माझ्या फट्टा लावून मग रुसले परत जुळले रुसले परत जुळले रुसले परत जुळले असं चलशी दास ते मग जलून जात कोणा टायमात ना बाबाला घराला त्यामुळे म्हणलं नकोच त्या फॉर्म भरत टाइम ते म्हणून हे म्हणतो मागे ते म्हणतो तू सरत ते म्हणतो तुकडलं माग घे म्हटलं कोणाचं माझं पुढे घेतो कोणाचं टाकीचं तुपले पडते ना आमचे पडते सगळ्याच्या दुर्यावर उत्तर व्हायचे तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं भाऊ पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता डाव शिकले म्हणजे शिकले मला ते शिकले मला कसं भूषित असते कसा माणसं बोली दे काय करते अरे ते लिंगर बंद दोन नंबर चारशे जाते राज्यावर मला भेटत्यांशी भाऊनी सांगितलं म्हणून मला कळलं चार नंबरची जागी जीवन भजी पुन्हा देणार सत्ता धन्यवाद हा ती आता ही आता याच्यात नाहीयेत आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी तर बघा ती जून महिन्यात आम्ही घेतो त्याची तारीख ती सांगतो आम्ही जून महिन्यात नऊशे एक करोड मराठ्यांची सभा म्हणून पुढची तयारी सुरू हा कारण तिथं सगळी जागा आहे व्यवस्थित प्लॅनिंग लाईटिंगची व्यवस्था आहे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे सगळं काय तिथं बेस्ट दे आहे सगळं काय पाऊस वापरला बी तरी त्या डोंगर पाणी खाली येतं त्याच्यामुळे गुढ घेत काला कधी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते त्यामुळे अडचण नाही तिथं पूर्ण उतारत आणि दोन तीन हजार एकर पायथ्याला बी गाव सगळे पार्किंगची व्यवस्था लाइटिंगची व्यवस्था करायला कारण ते जरी रात्री जरी माणूस निघला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसाने बरोबर घ्या म्हणून तिच्या फुल तयार होणार आहे माणूस जर निघाला पंधरावीस किलोमीटर पायी गेला त्याला मोबाईलचे टॉर सुद्धा लावायची गरज नाही पडली शंभर मीटर वर फोकस टाकणार शंभर मीटर वर शंभर मीटर वर पाण्याची टाकी शंभर मीटर वर जेवणकाश पाल शंभर मीटर वर तिथं दावखाना तीन गोष्टी संगत राहणार आहेत तिथं टँकरच्या इकडून दाखवाना टँकरच्या इकडच्या आयसीयूच रुग्णालय बनणार आहे म्हणजे कोणाला इथून संभाजी सुद्धा यायची गरज नाही जात तिथं काही आजारी पडलाय काही जागा तिथंच त्याला सुविधा करून देणार मागचा या चौदा तारखेचा तिथे येणार कारण तिथं सहा करोड मराठी घेणार आहे त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली जाणार इकाडचा अनुभव तिथं सगळी एक रस्ता कायम चारही बाजून त्या गाड्याला रस्ते चारही बाजून चारही बाजून रस्ते असल्यामुळे गाड्या सगळ्या वाया मिळणार सगळ्या आत पण येणार तिथली कसलीच अडचण येण्यासारखं नाही कारण त्यांनी स्वतः जाऊन सुद्धा बघील त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आणि खालच्या त्याला गावची गाव सगळे हजारो हेक्टर एकर जिन पार्किंगला हजार हे करी कर, बाजू त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून हो काम करायला रेडी पार्किंगला इथले इतका त्रास होत नाही तिथे कारण तिथं पार्किंगला सगळे राहू मोकळे जिल्हा असल्यामुळे म्हणजे द्रांश खाल्ले कुठे आणि ते हे कुठाने काय ते नुसते का खाऊ तिथं गवळ सुद्धा नाही तिथं <laughs>

बहुतेक तर त्यांना आता सूचना उद्या तरी ते मंडपची त्याची तयारी लगेच करणार आहे कारण त्या नऊशे एकर एकर बाजूला आणि हजार दोन हजार एकर हे बाजूला पार्किंगला आणि खाली हजारो हेक्टर जे बी पार्किंगला तिथे एवढा मोठा तलाव आहे त्या तलावात ते बीच पाणी त्याचं फक्त पाणी हे बाकी काहीच नाही फक्त सगळ्याने इथं जे झालं ते तिथे होऊन जाणार त्यांनी दोन दोन दिवसाच्या आता मुक्कामी लोक आता माहिती पहिल्याने माहीत नव्हतं अंतरवायने मुकाबलू काही पाहिलं माहित नव्हतं तिला दोन दिवसाची यात्रा टाकून आपण खायला आणायचं कुठं पण खायला लाईटची कमी नाही तर मला पाण्याची कमी नाही दवाखान्यात सुद्धा कमी कसलीच कमी ते जरा होणार नाही सुविधा सगळी फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येक वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला आपण गेलो जितकी नातलागानी कायदे घेतली तशी तिथं व्यवस्था येवढी व्यवस्था यावेळेस होणार ती कारण ही सगळेच अंग आहे या दोन कोटी सगळेच आपल्याला अंग आहे इथं सहा कोटी मराठा एकत्र आलाय कारण आता यांच्या आचारसंहिता संपली की दुसऱ्या दिवशी त्याची तयारी लगेच सुरू झाली त्या सभेची तयारीला मराठी आजपासूनच लागले कारण आमच्या दादा हातात एप्रिल आणि मी किमाय ना हे ये फ्रिलच येतात ध्यानात राहिले कल्लोज कार्यक्रम हे ध्यानात न राहिला की ध्यानात न राहिले मी पण कार्यक्रम दोन महिने तयार आम्हाला फुल तयार होईल दोन महिने नाही झालं तर सभा होणार का सभा होणार मागणी मान्य झाली तरी सभा होणार नाही झाली तरी होणार निर्णय केला होता यांची पुढचा कार्यक्रमच लागला समजा आता मी हे बाहेर पाठव सगळ्या कामाला होतो पण मी राजकारणात देणार नाही माय बाप मराठी राज्यकर्ते बना देणारे बना मागणाऱ्या बनण्यापेक्षा मोठे व्हा आणि गोब्रेला मोठे का धन्यवाद चालू देश मला बुक लागली जेवलो तुम्ही सगळ्या गौरव आपले